दरम्यान हुकुमशाहीला तोडा फोडा आणि त्याच्या छाताडावर राज्य करा अशी गर्जना आता उद्धव ठाकरेंनी केली. देशाची घटना बदलण्यासाठीच यांना अबकी बार चारसो पार करायचे अशी टीकाही त्यांनी केली आहे.
कोणी राज्यकर्ता अमरपट्टा घेऊन येत नाही आणि या देशाच्या जनतेसमोर हुकुमशाही किती मोठा असला तरी ज्या वेळेला सगळे लोक एकवटतात तेव्हा हुकुमशहाचा अंत होतो. आजच वेळ आलेली आहे आणि हा शिवछत्रपतींचा महाराष्ट्र आहे. आपला जो इतिहास आहे, आपला इतिहास हा तोडा फोडा आणि राज्य करा असा जर का असेल तर जो आपल्यामध्ये फूट पाडतोय त्याला तोडा फोडा आणि त्याच्या छाताडावरती राज्य करा हे दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. आणि जसं तेजस्वीजी तुम्ही एक नारा दिला तसा मी पण एक नारा हल्ली देतोय सगळीकडे. कारण ते जे म्हणतात अबकी बार, मी म्हणतोय अबकी बार भाजपा. कोर्टामध्ये ज्या वेळेला एखादा साक्ष द्यायला येतो किंवा कोर्टामध्ये एखादा काही स्टेटमेंट द्यायला येतो तेव्हा जो येतो तो त्याच्या धर्मग्रंथावरती हात ठेवून शपथ घेतो, ते बाजूला करा आणि आपल्या देशाची जी घटना आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली त्या घटनेवर हात ठेवून शपथ घ्या, हे त्या घटनेचं महत्व आहे. आणि यांना चारशे पार त्याच्याचसाठी पाहिजे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. कारण त्यांचेच एक मंत्री, मला जर मी विसरलो नसेल तर आनंद कुमार हेगडे तेच बोललेत की आम्हाला घटना बदलायची आहे म्हणून चारशे पार करायचंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.